निवृत्तीनाथाचा अभंग. वाचे म्हणता गंगा गंगा, सकळ पापे जातील भंगा, सकळ पापे जाती भंगा, सकळ पापे जाती भंगा. वाचे म्हणता गंगा गंगा, सकळ पापे जाती भंगा, सकळ पापे जाती भंगा, सकळ पापे जाती भंगा. दृष्टी पडता ब्रह्मगिरी, तया नाही यमपुरी, तया नाही यमपुरी, तया नाही यमपुरी. दृष्टी पडता ब्रह्मगिरी, तया नाही यमपुरी, तया नाही यमपुरी, तया नाही यमपुरी. कुशावर्ता कृती स्नान, त्याचे वैकुंठेचे रान, त्याचे वैकुंठेचे रान, त्याचे वैकुंठेचे रान. कुशावर्ता कृती स्नान, त्याचे वैकुंठेचे रान, त्याचे वैकुंठेचे रान, त्याचे वैकुंठेचे रान. नामा म्हणे प्रदक्षिणा, त्याचे पुण्य नाही गणना, त्याचे पुण्य नाही गणना, त्याचे पुण्य नाही गणना. नमा म्हणे प्रदक्षिणा, त्याच्या पुण्य नाही गणना, त्याच्या पुण्य नाही गणना, त्याच्या पुण्य नाही गणना. वाचे म्हणता गंगा गंगा, सकळ पापे जातील भंगा, सकळ पापे जातील भंगा, सकळ पापे जाते भंगा. दृष्टी पडता ब्रह्मगिरी, तया नाही यमपुरी, तया नाही यमपुरी, तया नाही यमपुरी. पंढरीनाथ भगवान की जय.